पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क: कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763033257, 8788151739, 8482919999.
बार्शी तहसील कार्यालयातील अव्वल कारकून आणि ताड सौंदण्याच्या तलाट्यासह जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या अधिकाऱ्यांनी 17,000ची लाच घेताना रंगेहात पकडलाय. बार्शी तालुक्यातील ताड सौंदणे गावच्या तलाठी ऐश्वर्या धनाजी शिरामे यांच्याकडे तक्रारदाराने आपल्या कुटुंबातील वाटपत्राच्या आधारे पत्नीच्या नावे असलेल्या महसूल मुलाच्या नावावर करण्यासाठी अर्ज दिला होता. अर्जाबाबतचे आदेश प्राप्त होऊन तहसील कार्यालयात पाठवण्यात आला होता. तक्रारदाराने अर्ज देऊनही आणि पुरावा करूनही ही नाव नोंदणी होत नव्हती. त्यामुळं तक्रारदाराने तलाठी शिरामे यांना विचारणा केली असता त्यांनी याबाबत स्वतः आणि इतर कर्मचाऱ्यांसाठी असे मिळून 17,000 रुपये लाचेची मागणी केली होती. त्यानंतर तक्रारदाराने लाचलुचपत खात्याकडे संपर्क साधला. त्यानुसार या खात्याच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचला. त्यानुसार दिनांक 3 एप्रिल रोजी तलाठी शिरामे यांना लाच स्वीकारताना अटक केली आहे. त्यानंतर शिरामे यांच्या चौकशीमध्ये अव्वल कारकून राजेंद्र अगतराव भड यांचं नाव निष्पन्न झालंय. दोघांना अटक करून गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक खात्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Umakant Mahadik, police head constable Atul Ghadge, Salim Mulla, त्याचबरोबर पोलीस स्वामीराव जाधव, कॉन्स्टेबल प्रियांका गायकवाड, चालक पोलीस हवालदार राहुल गायकवाड, चालक पोलीस शिपाई श्याम सुरवसे यांनी केली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.